बॅटरी बंद करा, बॅटरी बंद करा, परत लाव.
बंद कर रे. हे रस्त्यान जाता मरे.
बॅटरी बंद करा.
अरे.
बॅटरी बंद करा, बॅटरी बंद करा.
बरं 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 चल. बरं.
भैया, ती गाडी गेली मग वाटे.
होय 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 होय.
बॅटरी बंद करा, बॅटरी बंद करा, परत लाव.
बंद कर रे. हे रस्त्यान जाता मरे.
बॅटरी बंद करा.
अरे.
बॅटरी बंद करा, बॅटरी बंद करा.
दोडामार्ग तालुक्यातील घोडगे परिसरात गेल्या काही दिवसापासून वावरणाऱ्या हत्तीच्या कळपाने अखेर मोठा अनर्थ घडला. जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक शाळा नंबर 1 लगत असलेल्या भेडलामाड शाळेवर कोसळून घातला. यात शाळेच्या इमारतीसह आतील साहित्याचे मोठे नुकसान झाले. घटनेची माहिती मिळाल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. नुकसान झालेले साहित्य तात्काळ उपलब्ध करून द्यावे व शाळेची दुरुस्ती करून द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी वन अधिकाऱ्यांकडे केली. 5 हत्तींचा एक कळप मागील काही दिवसापासून घोडगे परिसरात वावरत आहेत. हा येथील शेतकऱ्यांच्या शेती व फळबागायतीचे हे हत्ती अतोनात नुकसान करत आहेत. हत्तींचा कळप दिवसाढवळ्या लोकवस्तीत वावरत आहे. गुरुवारी रात्री 2 वाजण्याच्या सुमारास हा कळप घोडगे येथील जिल्हा परिषद शाळेजवळ उपद्रव माजवत होता. शाळेच्या इमारतीलगत असलेल्या भेडलामाड हत्तींनी शाळेवर कोसळून घातला. यात शाळेचे छप्पर, भिंत, आतील संगणक, लॅपटॉप व इतर साहित्याची मोडतोड झाली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर ग्रामस्थांनी शाळेकडे धाव घेतली. वन विभागालाही याची कल्पना दिली. मात्र अधिकारी उशिरा आल्याने ग्रामस्थांनी काही नाराजी व्यक्त केली. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभाग व प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन हत्तीचा वावर असलेल्या भागात आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली जात आहे. तात्काळ साहित्य उपलब्ध करून द्यावेत. घोडगे गावातील शाळा ही अनेक विद्यार्थ्यांचे शिक्षण घेण्याचे प्रमुख ठिकाण असून अशा प्रकारची आपत्ती शिक्षणासाठी गंभीर अडचण ठरवू शकते. हत्तीसाठी हाकारी नेमले आहेत, मात्र ते हत्तींना रोखण्यात अपयशी ठरत आहेत. हत्तींमुळे नुकसान झालेल्या शाळेची इमारत व आतील भाग तात्काळ उपलब्ध करून देण्याची मागणी ग्रामस्थ करीत आहेत. Bureau news, Kokanshahi, Dodamarg.